नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे कांदा गा बाजारभावामध्ये घसरण ही पाहवयास मिळालेली आहे अहिल्यानगर येथे आज एकूण गावराग कांद्याच्या एक्क्याण्णव हजार नऊशे सव्वीस कांदा गोन्यांची आवखी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान